राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 12 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 190 क्विंटल, कमीत कमी 700 सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 2416 क्विंटल, कमीत कमी 300 सर्वतंत्र 1300, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक 272 क्विंटल, कमीत कमी 200 सर्वतंत्र 900, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 600 सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 72 क्विंटल, कमीत कमी 400 सर्वतंत्र 800, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 617 क्विंटल, कमीत कमी 700 सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 10,958 क्विंटल, कमीत कमी 400 सर्वतंत्र 1400, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.